अव कुठून?
बाजार गेवराई फाटा.
अव कुठून?
बाजार गेवराई फाटा.
कुठं आला हा फाटा?
बदनापूर तालुक्यामध्ये.
अहो कुठे बाजार गेवराई फाटा?
बदनापूर तालुक्यामध्ये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आपली अवनी ऍग्रो इक्विपमेंट शाखा दोन ही स्थलांतरित केलेली आहे. बदनापूरच्या तहसील पासून अवघ्या दोन किलोमीटर छत्रपती संभाजीनगर जालना हायवेवरती बाजार गेवराई फाटा. लवकरात लवकर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आणि महाराष्ट्रभर शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. अवनी ऍग्रो इक्विपमेंट शाखा ही आपण आता अं, म- मोठी केलेली आहे आणि स्लॅबच्या गाळ्यामध्ये घेतलेली आहे. खूप सारा स्टॉक आपल्याकडे होता, तो तुम्हाला म्हणजे ठेवता येत नव्हता आम्हाला जागा कमी पडल्यामुळं. आता आपण पूर्ण इथं जागा केलेली आहे आणि याचा पूर्ण पत्ता राहणार आहे बाजार गेवराई फाटा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, मेन रोड, जालना छत्रपती संभाजीनगर रोड. तर कुठल्याही शेतकऱ्याला जर आपला ऍड्रेस सापडत नसेल तर त्यांनी मी तुम्हाला कॉन्टॅक्ट मध्ये नंबर देतो, त्या नंबरवरती कॉल करायचा नाही, फक्त मेसेज करायचा, तुम्हाला व्हॉट्सअपला लोकेशन येऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, खूप सारे कॉल येत आहे. आमचे दोन्ही शाखा चालक जे आहेत आप्पासाहेब पाटील ठोंबरे, शरद काका काकासाहेब पाटील शिंदे, खूप म्हणजे कॉलिंग खूप चालू आहे, त्यांना व्यस्त झालेले आहे ते, अं, अक्षरशः मानसिक त्रास होतोय.
कसं आहे मित्रांनो,
तर लवकरात लवकर तुम्ही काय करायचं, फक्त मेसेज करा व्हॉट्सअपला, कोणीही कॉल करू नका. व्हॉट्सअपला मेसेज करा, नक्कीच तुम्हाला रिप्लाय देण्याचं आमचं काम अं, करतील ते. तर लवकरात लवकर यायचं कुठे, नाद करतो काय, यायला लागतं. खोट खोट बोलायचं नाही, कॉपी अवनी ॲग्रोची कॉपी होत नाही. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.
कोणी करायचे नाही. जय श्रीराम.